नमस्कार. एकदा फिजिक्सच्या शिक्षकाने मुलांना प्रश्न विचारला, कारमध्ये ब्रेक्स का लावलेले असतात? त्यावर निरनिराळी उत्तरे आली. त्यामध्ये कोणी म्हटलं थांबण्यासाठी, वेग कमी करण्यासाठी, अपघात टाळण्यासाठी. परंतु सर्वात चांगले उत्तर होते जास्त वेगाने जाता येण्यासाठी. तुम्ही गोंधळले असाल ना या उत्तराने? मग असे कसे? थोडा विचार करा. जर तुमच्या कारमध्ये ब्रेकच नसते तर तुम्ही जास्तीत जास्त किती वेगाने गाडी चालवाल? कारला ब्रेक्स आहेत म्हणूनच तुम्ही वेगाने गाडी चालवण्याचे धाडस करू शकता, तुमच्या इच्छित स्थळी पोहोचू शकता. जीवनातही तुम्हाला आई, वडील, सासू सासरे, कुटुंब इत्यादींच्या रूपात ब्रेक्स मिळतात. तुम्हाला वाटतं की ते तुम्हाला वेळोवेळी टोकतात, अडवतात, शंका कुशंका उभ्या करतात, तुमच्या मार्गात अडथळे आणण्याचे काम करतात, म्हणून तुम्ही त्यांच्याविषयी चिडचिडे होतात. परंतु लक्षात ठेवा, जीवनात वेळोवेळी आलेल्या अशा ब्रेक्समुळेच तुम्ही आज आहे ते स्थान मिळवू शकला आहात. असे ब्रेक्स नसते तर तुम्ही कुठेतरी भरकटला असता, अपघात किंवा संकटात सापडला असता. म्हणूनच जीवनात अधूनमधून येणाऱ्या अशा ब्रेक्सची जरूर जाण ठेवा. मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी Krishna Uvach हा आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.